मग बल्बमध्ये तार वापरतात ती कशाची आहे? तांब्याची. नववी दहावी वाले, आठवी नववी दहावी, हा? अरे घाबरता का? मी उभाच आहे ना. कशाची आहे? टंगटन टंगस्टन. सायन्समध्ये लबाडी चालत नाही. सायन्सला असं आहे, पाण्याला पाना, मात्राला मात्रा. हिंदीमध्ये पाण्याला न बाणाचा नळाचा आहे, पण सायन्समध्ये पाण्याला न बाणाचा आहे. सायन्समध्ये चकचक चालत नाही. फिश म्हणजे फिश, डॉग म्हणजे डॉगच. तिथं असं नाही, दिसतोय दिसतो नाही आहे. सायन्समध्ये असं नाही, बफेलो is a buffalo. ती अशी वाटते, वाटत नाही, आहेच. सायन्समध्ये असं आहे. मी स्वतः BSc B.Ed माणूस आहे, माझ्या अवतारावर नका जाऊ. तुम्हाला वाटतं याला काय कळत नाही. मी स्वतः BSc B.Ed माणूस आहे. आणि नववीचे पोरं तुमचे विज्ञान 1 आणि 2 दोन्ही भाग माया पाठ आहेत. दहावीचं विज्ञान पेपर 1 म्हणजे केपलरच्या नियमापासून तर धारा विद्युत दहाव्या प्रकरणापर्यंत 10च्या 10 प्रकरणं पाठ आहे माहिती. लोकांना म्हणतं काय कळत. अहो आता एवढी लोक तुम्हाला जर सभेला आणायची असती तर 5 कोटी रुपये लागले असते आणि यांना गप बसवायला 500 पोलीस लागले असते. मग आता मला तर अख्ख्या गावाने मिळून लाख 1.5 लाख द्यायला काय हरकत? त्यांनी म्हणलं पाहिजे चला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला देऊन टाका. लोकांनी इंदुरीकरचा बोबाटा केलाय महाराज, इंदुरीकर लय पैसे घेतो. तसं नाहीये, माझ्या नंतरचे बुवा माझ्यापेक्षा जास्त पैसे घेतात. मी उलटा अजून वड्यालाच खेकडं धरतो. माझ्या नंतर बाबा तयार झाले त्या वड्या वड्या, ते मला डावालून पुढे गेले. मी फक्त कीर्तन जास्त करतोय आणि गुन्हा करतोय, खरं बोलतोय. संप्रदाय वाढवण्यासाठी आमच्या बोलण्याची गरज आहे, ती तुम्हाला पटो अथवा या शिक्षकामुळं या पोरांना धोतर कळलं, या पोरांना वीणा कळला, नाही तर याला ढोलकी म्हणणारी माणसं आहेत. वाईट परिस्थिती, काही नाही राहिलं मला. कोटीचे सत्ते चालू आहेत. इने जर दिले ना बाबा काही इने, तर 5 मिनिटं बाबाला इन्या का पाहावं लागत. तारा तुटे काय काय. इथून पुढचा काळ पाया पडून सांगतो. दिशा किती रे? दिशा दिशा म्हणजे निशाची बहीण नाही. हे पण दिशा किती? हा? चार म्हणणारे बोटवर करा. हा, करा खाली. आठ म्हणणारे बोटवर करा. हा, करा खाली. घरी गेले बोट ठेसून टाका. दिशा 10 आहेत. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, चार झाल्या. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, अप्पर, डाऊन, वर आणि खाली अशा 10. म्हणून काकड्याच्या अभंगात शब्द आहे, उजळल्या दश दिशा गगना आले शेष. आपले काकडे म्हणजे पिसाळेल काकडे. आणि आता खरं सांगा गावाले, आज गायक वादक लक्षतीर्थेश्वर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सद्गुरू तुकोबारायांचे जन्मोत्सव कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, ग्रामस्थ, भजनी मंडळ, गायक, वादक, गुणीजन, मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, कीर्तनकारांचं मानधन देणारे संयोजक, वियोजक, तुम्ही सगळेजण सांगा मला, तुम्हाला बसायचं कवर आहे? आज वाजले किती? 12:30?
12:30.
12:30? आज तुमचा काय विचार आहे? काय होतं, माझ्या कीर्तनाला बसल्यावर ना लोकांना कॉन्सन्ट्रेशन होतं आणि सगळ्यांसाठी ते कीर्तन होतं. तुम्हाला वाटलं सुद्धा नाही 2 तास होऊन गेले. तुम्हाला 1 तासच बसल्यासारखं वाटतं. आणि जाऊ द्या, मी तुम्हाला 9चं टायमिंग दिलं, तुम्ही 8चं छापलं, हे 5 तास बसले.
हो. 5, 7, 7 वाजले. 7, 7.
तुम्ही विचार करा, किती गरजेचं आहे. सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा.